बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या नुपूर शर्मा यांच्यावर भाजपने कारवाई केली असली तरी याचे आता पडसाद उमटताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड युवक शहराध्यक्ष इम्रान शेख यांनी पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशन येथे युवकांनी गर्दी जमा केली होती. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सागर कवडे यांना हे निवेदन देण्यात आले. त्यानंतर सविस्तर चर्चा करून नुपूर शर्मा यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या इम्रान शेख यांनी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नुपूर शर्मा यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवकांनी निवेदन दिल्याने त्यांच्या अडचणीत वाढ होताना दिसून येत आहे. काल राज्यामध्ये अनेक ठिकाणी नुपूर शर्मा यांच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून निवेदने देण्यात आली आहे.
भाजपच्या मुख्य प्रवक्त्या असलेल्या नुपूर शर्मा यांनी मुस्लिम धर्माचे शेवटचे पैगंबर, मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात जे आक्षेपार्ह विधान केलं, तर त्या विधानाच्या नंतर जगभरात भारताविषयी प्रतिमा भारताची मलिन झाली. जगभरात आज बॉयकॉट इंडियासारख्याच ट्रेंड आपल्याला तुम्ही बघितलं असेल सगळ्यांना की सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. आज आम्ही पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज आम्ही पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये नुपूर शर्मा यांनी देशाची प्रतिमा मलिन करण्याचं जे काम केले त्याच्या विरोधात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं निवेदन आम्ही दिलं. त्यामध्ये प्रामुख्याने 295 ए, 153 ए, 153 बी, 298, 505 आणि त्यांनी सगळ्यात मोठा जो काम केला, जे त्यांनी ते आक्षेपार्ह विधान केलं त्याचा पडसाद, तीव्र पडसाद आपल्याला बघायला मिळाले. काही आखाती देशामध्ये भारतीय तिथं आधीपासून उपजीविका करण्यासाठी जे भारतीय नागरिक गेलेत त्यांना त्या रोषाचा सामना करावा लागतोय. त्यांच्या नोकऱ्या आज गमावण्याची वेळ तिथं आलेली आहे आणि ह्या त्यांच्या वक्तव्यामुळे आज एवढ्या लोकांची रोजगार जाण्याची वेळ आल्यामुळे एक प्रकारचं नुपूर शर्मा यांनी देशद्रोहाचंच काम केलं असं आम्हाला वाटते. त्यामुळे त्यांना कलम 124 प्रमाणे त्यांच्यावर देशद्रोहाचा देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आज आम्ही केली. आणि तुम्ही बघायला गेलं तर महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण जगात मुस्लिमांची संख्या नंबर 2 आहे आणि पूर्ण जगामध्ये प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्यावर नाव यांच्या यांच्या नावाने पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या व्यक्तींचे नाव असेल तर ते मोहम्मद हे नाव ठेवलं गेलेलं आहे. आणि हिंदू मुस्लिम जे काय असतील जाती धर्मवाद ते आपल्या भारताच्या आतमध्ये असतात. एवढे दिवस बाहेरचे कुठले देश आपले ते अंतर्गत बाबी आपले घरातली भांडणं आहेत म्हणून त्याच्यात डोकवत नाहीत. पण आज मोहम्मद पैगंबर असू द्या, गौतम बुद्ध असू द्या, श्रीराम असू द्या, यांचे अनुयायी किंवा यांना मानणारे लोक पूर्ण जगभरात आहेत. आणि नुपूर शर्मा यांच्या एक बेताल वक्तव्यामुळं आज भारताची प्रतिमा म्हणजे सर्व धर्म समभाव असं महान देश असलेल्या भारताची प्रतिमा मलिन झाल्याचं आज आपल्याला दिसण्यात येतं.